जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा, जातेगाव, तालुका नांदगाव, कला व सांस्कृतिक मंच, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, मौजे जातेगाव या ठिकाणी बसविण्यात आलेल्या पेवर ब्लॉक, मौजे जातेगाव, तालुका नांदगाव या ठिकाणी पेवर ब्लॉक बसविण्यात आले. अत्यंत काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने विद्यार्थ्यांना आणि येथील सर्व समस्त ग्रामस्थ यांना देखील मोठ्या प्रमाणात सर्व संकटांना आणि त्रासाला सामोरे जावे लागत आहे. तरी मौजे जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील जिल्हा परिषद शाळेमधील या पेवर ब्लॉकच्या कामामध्ये निकृष्ट दर्जाचे काम, फाउंडेशन 100% फाउंडेशन नसल्याने याची सखोल चौकशी करून जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांनी तात्काळ संबंधित ठेकेदार यांना काळ्या यादीत टाकून तात्काळपणे सखोल चौकशी करावी, अन्यथा बेमुदत आमरण उपोषण छेडण्यात येईल, याची त्वरित नोंद घ्यावी.